हाय, हॅलो, Ranju S चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अ, विशेष एक भेट द्यायला आलो. भेट म्हणजे अ, असं नाही बोलता येणार भेट. दादरला आम्ही जस्ट इथे आलेलो तर आम्हाला एक हॉटेल दिसलं इथे चैतन्य करून, मांसाहार स्पेशल आहे, तर ते आज आम्ही टेस्ट करणार आहे. अ, तर बघूया कसं काय आहे ते, तुमच्याबरोबर मी शेअर करेन. आता ही जी प्लेस आहे ती दादर वेस्ट स्टेशन पासून एक किलोमीटरच्या अंतरावर आहे हॉटेल आणि त्या हॉटेल पासून सिद्धिविनायक मंदिर हे दोनशे मीटरवर आहे. मग तुम्हाला कधी यायचं असेल तर तुम्ही असं फॉलो करू शकता. तुम्ही गुगलवरती पण टाकलं ना चैतन्य हॉटेल करून तरी तुम्हाला प्रॉपर त्याचं रूट भेटून जाणार आहे. आता तिथे इथे लावलेलं आहे की काय काय प्राइस आहे, त्यांची डे वाईज प्राइस चेंज होत राहते. आता पण आम्ही स्टार्टर्स मागवणार आहे. त्यामध्ये मी आता क्रॅब लॉलीपॉप बघितला आहे, ते मी ऑर्डर करणार आहे. अं, त्यानंतर इथे थाळी आहे, तर मे बी आम्ही अं, इथे बघा हा, पापलेट सुरमई सगळं आहे, रावस हलवा. तर मे बी आम्ही सुरमई थाळी घेऊ शक्यता. तर मी तुम्हाला सांगेन काय ऑर्डर करणार आहे. तर डिसाईड नाही झालं आमचं, तर बघू आता काय घेऊ ते. तर अं, आम्ही ऍक्च्युली कॅन्सल केलं. क्रॅब लॉलीपॉप आम्ही स्टार्टर मागवणार होतो, पण ते ऍक्च्युली इकडे नाही बनत, ते बाहेरून येऊन ते लोक इकडे फ्राय करतात. मग ते आम्ही कॅन्सल केलं. बाकीचं त्यांचं जे डेली असतं स्टार्टर बोंबील फ्राय, पापलेट फ्राय, ते आम्हाला नाही मागवायचं होतं. तर डायरेक्ट आता आम्ही थाळी मागवतोय. तर थाळीमध्ये आमची थाळी असणार आहे पापलेट थाळी आणि एक सुरमई थाळी असणार आहे. तर बघू आता ती कशी काय आहे. आता ही सुरमई थाळी आहे. आता ह्याच्यामध्ये सुरमईचा पीस आहे फ्राय केलेला, भाकरी आहे, भाकरी ऑप्शनल आहे. तुम्ही ज्वारी ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची किंवा चपाती असं तुम्ही मागू शकता. आणि इथे कांदा ते आहे, इथे सोलकढी आहे, इथे रस्सा आहे, ठीक आहे. आणि इथे सुखा जवळ आहे आणि हे पिठलं आहे. हा, आता ही पापलेट थाळी आम्ही मागवलेली आहे, सेम आहे त्याच्यामध्ये फक्त पापलेट आहे. आता ह्याच्यामध्ये अजून एक आहे, अं, जर तुम्ही थाळी मागवत आहे, दोन थाळ्या जर मागवतात आहे कुठच्या पण, हा, असं नाही की सेम दोन थाळी मागवत आहे तर तुम्हाला सोलकढी आणि राईस हे अनलिमिटेड असणार आहे. ओके, आता बघूया टेस्ट करून कसं काय आहे. तर आता आम्ही जस्ट जेवून बाहेर आलो आहे. तर फूड बोलाल तर ओके होतं. ओके म्हणजे मी आता आम्ही सुरमई थाळी मागवलेली एक आणि एक पॉपलेट थाळी मागवलेली. तर सुरमई थाळीला मी पाच पैकी चार रेटिंग देते, ठीक आहे. आणि पॉपलेट थाळीला अं, पाच पैकी किती देणार रेटिंग? कारण की मी नाही खाल्ली, माझ्या नवऱ्याने खाल्ली. किती बोलतोय? चार. अच्छा, ओके, तो पण सेम बोलतोय, चार. तुम्हाला कसं काय वाटलं जे आम्ही आलो इथे फर्स्ट टाइम असं हॉटेलमध्ये आणि फूड तुमच्यावर शेअर केलं, अं, तर व्हिडिओ तुम्हाला कशी काय वाटली तुम्ही मला सांगू शकता. ओके, चला, बाय बाय.